राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परिवारासह आलो आहे आमचा आठवडे बाजार राजूर या ठिकाणी आणि पाऊस पण भरपूर आहे आणि आज आम्हाला एक मोबाईल घ्यायचे आहे, कारण दुसऱ्या मोबाईलची आम्हाला गरज आहे. मी जर पुढं बाहेर गेलो तर आपल्याकडे एकच मोबाईल आहे, मग एक घरी ठेवता येतोय आणि एक आपल्याला संघाने येता येतोय. तर चला आता आमचे एक मित्र आहे ती स्टँडजवळ, मग तिकडं जाणार आहेत आपण. तर आपला आज एक छोटासा पेमेंट आला आहे, आपल्याला मोबाईल येईल एवढा, तर आपण काय एवढा भारी नाही मोबाईल घेणार. तर चला आता आपण चालू आहे स्टँडजवळ. आता रामदास आणि त्याची आई ते आहे ती, पण आता आपण इकडं गाडीत उतरलो आहे आणि त्या पुढं गेल्या ती आणि आपण चालू आहे आता त्यांच्या पाठीमागं. आता पाऊस थोडा थांबला आहे, पण पाऊस लय जबरदस्त येतोय. चला आज कोणता मोबाईल घेतोय तो पण आपल्याला दाखवणार आहेत. तर स्टँड समोर एक दुकान आहे, आमचं मित्रच आहेत, तिकडे जाणार आहेत आपण. चला पाऊस उघडलाय तर जाऊ दे पटपट. आणि पावसामुळं भरपूरच दलदल आहे, पहा किती पाणी साचलं आहे. आणि आमच्या गावाकडून ज्या गाड्या येतात ती जिबा वगैरे त्या इकडंच थांबतात साईडला. तर आता आपण बाजारामध्ये आलो आहे. आता बाजारात आल्यानंतर इथं एक पाकिजा मोबाईल शॉपिंग म्हणून दुकान आहे पहा मोबाईलचं. कोणत्याही पद्धतीचा मोबाईल घ्या इथं भेटतील, एकदम गॅरंटी बाज, एकदम स्टँडजवळ आहेत. इकडं खाली स्टँड आहे, तुम्ही हप्ते घ्या कसंही घ्या, एकदम गॅरंटी बाज मोबाईल इथं भेटतात. पहिलाही मोबाईल मी इथंच घेतला होता आणि या दुकानामध्ये आपण आता इथं आलोय. राम राम.
राम राम.
कसं काय चालू आहे, व्यवस्थित आहे ना? आपल्याला एक मोबाईल घ्यायचा आहे बरं
आहे ना आपल्याकडे एक मो मोबाईल आहे, सर्वात बेस्ट किंमत, बेस्ट मोबाईल आहे सगळे आपल्याकडं.
का. मागचा पण आपल्याकडे घेतला होता पण एकदम ओरिजिनल लागला.
हो.
तर आता पण आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचा मोबाईल दाखवा.
मागची सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
मागची सर्व्हिस एकदम भारी वाटली, तर आता पण तुमच्याकडून आम्हाला एक चांगल्या सर्व्हिसची अपेक्षा आहे. तर चला चांगला मोबाईल द्या आम्हाला एक, नाही का?
आहे ना, एकदम एकदम व्यवस्थित.
तिकडे भे तिकडे भेटेल का?
हा, कुणाल यांना एक मोबाईल दे चांगल्या मधला साहेबांना.
तर मित्रांनो, आपण आता या मोबाईल शॉपिंगमध्ये आलो इथं, तर अनेक प्रकारचे मोबाईल इथं भेटतात. तर आता कोणकोणतं मोबाईल भेटतात ते शेट सांगणारच आहेत आपल्याला, पण आज सोमवार गर्दी असल्यामुळं मग शेट आज थोडेसे उशीर पण होतोय ना जरा.
बाकीचे मोबाईल हा त्यांना मोबाईल कोणत्या कोणत्या कंपनीचे काय काय ते सगळे दाखवून दे त्यांना.
तर तर कोणकोणत्या कंपनीच्या मोबाईल तर आपण आज पाहणार आहे ती. तर इकडं आम्ही परिवारासह आज मोबाईल घ्यायला आलो आहे. रामदास आहे, आदित्य झोपलाय, रामदास इथे. तर हो शेट, आपल्या कोणकोणते कोणकोणते मोबाईल आहेत आपल्याकडं?
या ना. आपल्याकडे एक विवोचा आहे आणि एक ओप्पोचा आहे.
विवोचा आहे, विवोचा हा विवोचा आहे का आणि हा ओप्पोचा.
हा विवोचा एक आहे आणि एक ओप्पोचा आहे. तुम्हाला कोणता आवडतो?
तर नाही आता आम्हाला आवडतोय, पण भानगड अशी का तुमच्या अंदाजाने आपल्याला व्हिडिओ बनवायला लागत होती, कॅमेरा क्वालिटी पण चांगली लागत आहे, मग आवाज साऊंड व्यवस्थित लागत, तर त्या अंदाजानं तुमचा कोणता मोबाईल चांगला पडेल?
बर. तर या दोन्हींचा या दोन्हींमध्ये ओप्पो कंपनीमध्ये तुम्हाला आवाज, बॅटरी सगळ्या गोष्टी चांगल्या भेटतील त्याला.
हां तर तुमच्याच खात्रीवर पहिला मोबाईल नेला बरं का.
शंभर टक्के. तुम्ही पहिला ओप्पोचा वापरताय ना?
आणि मोबाईल जर आणि मोबाईल जर हां
प- पहिला ओप्पोचा वापरताय ना?
हां पहिला ओप्पोचा वापरतो आम्ही. आणि मोबाईल जर
तर यामध्ये तुम्हाला बॅटरी मोठी भेटेल.
बॅटरी बॅकअप चांगली आहे ना?
हो, शंभर टक्के.
आणि इकडं समजा आयफोन म्हणले तर मग कितपर्यंत भेटतं आयफोन?
ह्याला आयफोन घेतला तर तुम्हाला आहे ना पंचेचाळीसच्या पुढे भेटेल.
नाही, आपली तेवढी ऐपत नाही आहे सध्या नाही का.
बरं
तर मग आपल्याला ना तर साधारणतः हा मोबाईल चांगला आहे बरं का.
बर हो.
ओप्पोचा आहे ना, Oppo A five five G.
हो हो.
तर मग हा कितमध्ये बसेल साधारणतः?
सर, हा मोबाईल आहे सोळा हजार रुपयाचा. हा तुम्हाला डिस्काउंट करून बसेल साडे पंधरा हजार रुपये.
सोळा हजार रुपयात, साडे पंधरा हजारला.
हो.
तर मग म्हणजे सोळा हजारचे पण डिस्काउंटमध्ये पाचशे रुपये आम्हाला डिस्काउंट असेल का?
डिस्काउंट करून तुम्हाला पाचशे रुपये डिस्काउंट करून हा मोबाईल बसेल तुम्हाला साडे पंधरा हजार रुपयाला.
बरं बरं
याला मोबाईलला एक वर्ष गॅरंटी, सॉफ्टवेअरला पाच वर्ष गॅरंटी.
बरं. मी थोडा परिवाराला विचारून बघतो मोबाईल कसं आहे.
बरं बरं, ठीक आहे.
मोबाईल कसं आहे, तुला आवडला का नाही? आधी ते गेला झोपून. चांगले ना? तर हा मोबाईल मित्रांनो आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी घ्यायचे. हे पण सेट आहेत का? हां, नमस्कार म्हणला. हे कसं काय काय व्यवस्थित चालेल ना मोबाईल?
मोबाईल चांगला आहे, एक नंबर आहे.
नाही, पहिला मोबाईल आपल्याकडूनच नेला होता ना मी.
हा, हे मोबाईलला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, एक नंबर मोबाईल आहे.
बरं बरं, चालेल चालेल.
त्याच्यासोबत तुम्हाला हेडफोन, ग्लास कवर सगळं फ्री भेटेल.
हेडफोन, ग्लास कवर.
हो, सगळं सगळं फ्री भेटेल त्यासोबत.
आपल्या दुकानाचं नाव काय आहे?
बाकीच्या mobile shop.
Pakeezah mobile shopping.
Shopping हां.
तर मित्रांनो आज आपण ओप्पोचा मोबाईल घेतला आहे. पहिला पण आपल्याकडं म्हणजे ओप्पोचाच मोबाईल आहे. आणि आता हे जे सेट आहे ते आपले मित्रच आहेत. पहिला मोबाईल मी घेतला तर तो पण एकदम गॅरंटी बाज लागला. स्टॅ राजूरला बसस्थानकाजवळ म्हणजे बसस्टँडजवळ पाकिजा मोबाईल शॉप शॉपी म्हणून या मोबाईल शॉपीचं नाव आहे. आणि थोडासा बाहेर गोंगाट असल्यामुळं आपल्या व्हिडिओमध्ये आवाज थोडा कमी येतोय. जर कोणाला मोबाईल पाहिजे असेल, हेडफोन, मोबाईल, काय काय सर्विस राहते आपल्याला अजून?
आपल्याकडं हेडफोन, ग्लास कवर सगळं सगळं भेटेल.
सगळं ग्लास कवर. तर पाकिजा पाकिजा मो
आता गणपती सीझन मध्ये ना आपल्याकडे भरपूर प्रकारचे स्पीकर आलेले आहेत.
हां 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 साऊंड बिंड सगळं, तर कार्ड बीड सगळं, सिम कार्ड.
हो, सिम कार्ड वगैरे सगळं भेटेल. सगळ्या कंपनीचे सिम कार्ड भेटतील आपल्याला.
तर पाकिजा मोबाईल शॉपी बसस्थानकाजवळ राजूरच्या. तर आपण नक्कीच या. आम्ही पण तो मोबाईल घेतोय. तर चला, आता किती सांगितले? साडे पंधराशे पंधरा हजार ना?
हा, तसं सोळा हजार रुपयाचं आहे.
हां,
याला आज ऑफर चालू आहे. हा मोबाईल तुम्हाला साडे पंधरा हजार रुपयाला बसेल.
बरं बरं, चालेल. तर चला आता आपण हा मोबाईल घेतो.
इकडे स्पीकर
आणि हे काय आहे?
हे स्पीकर आहे.
हां
याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत आपल्याकडे.
हां, असं.
याच्यात घेतला तर केडीएमचा एक अं, मोठा स्पीकर आहे.
हां हां
परत अं, यातला चार्जिंगवरचा एक स्पीकर आहे.
हां हां.
त्यात भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे.
त्याच्यामध्ये म्हणजे भरपूर.
हो,
तर आणि की म्हणजे साधारणतः किती किंमत राहते यांची प्रत्येकाची?
त्यांचे घेऊ तसे हजारपासून पुढे अं, जवळजवळ सहा सात हजार पर्यंत आपल्याकडे स्पीकर आहेत त्याचे.
असं ना?
हम्म.
आणि मटेरियल पण भरपूर आहे, सगळा स्वस्त दरात.
मटेरियल पण भरपूर आहे आपल्याकडे.
आणि मित्रांनो माणुसकी पण भरपूर आहे, जसं आपण लागेल तशा पद्धतीनं मोबाईलच्या कवर सगळ्या गोष्टी आपल्याला भेटणार आहेत तिथं.
ते कवर दाखवा ना मला.
तर आपण आता ओप्पोचा मोबाईल इथं घेतोय. तर मग आता आपण मोबाईल तर घेतलाय, मग त्यासाठी जिओचाच सिम कार्ड काढला आपण मोबाईलला दुसरा फाईव्ह जीचा. मग त्यासाठी काय कागदपत्र लागत होतं, मग ते घेतलं ती आधार कार्ड वगैरे. आणि मग ते दुकानदार रामदास यायचं म्हणजे असं फोटो काढून घेत होती. आणि पहिला पण आपण इथंच मोबाईल घेतला होता. बरेच मित्र आम्हाला विचारतात का तुम्ही कोणता मोबाईल वापरतात, तर ओप्पोचा मोबाईल इथूनच घेतला होता आपण, एकदम गॅरंटी बाज. तर आज पण आपण इथूनच मोबाईल घेतला आहे. ते दुकानदार फोटो काढतात रामदासच्या आईचं सिम कार्ड काढायचे ना.
तर चला आता मोबाईल घेतला आम्ही, तर रामदास दादा देते ती पैसे तिकडे मोबाईलचे.
तर आता आपण मोबाईल घेतला होता, मग आता शेटचे पैसे दिलेत आपण, आपले शंभर रुपये उरले होते. तर धन्यवाद बरं का शेट, धन्यवाद. पुन्हा कधी मोबाईल घ्यायला आलो तर मग येऊ. हा
नाही, या तुम्ही पण या, तुमच्या मित्रमंडळींना पण सांगा.
हो नाही आता आपण व्हिडिओ टाकलायच ना तसा, तर चालेल येऊ का मग.
ओके.
तर आपण मोबाईल शॉपिंगमधून आलो आता आणि मोबाईल घेतला. तर इकडं आपले सबस्क्रायबर भेटले ते ताई. ताई कुठून, तुम्ही कुठून? पुण्यावरून का? तुम्ही आमचे व्हिडिओ कायम पाहतात का?
हो, रोज बघतो तुमचे व्हिडिओ.
तर ह्या ताईंना आपले व्हिडिओ आवडतात, ते पण बघतात. आज त्यांची भेट झाली आहे.
आणि ते बिचड दादा, हा गावरान जिवाळा, त्यांची पण पाहतो.
हा गावरान जिवाळा. चा चालेल, चला सपोर्ट करीत चला हा, असंच चालेल. चला आता आपण मोबाईल तर घेतला, मग आता चालेल पोरांची शॉपिंग, खेळणी वगैरे घ्यायचं काम. आधी ते गाडी मागवतोय, मग आता त्याला या दुकानातून एक छोटीशी गाडी घेऊन देऊ, जे सी बी. आणि आठवडे बाजार म्हणला का मग मित्रांनो जास्त करून भाजीपाला भरपूर राहतोय. मग अनेक शेतकरी व्यापारी भाजीपाला विकायला बसत आहेत. चला थोडासा भाजीपाला आपण घेऊ. तर आदित्यच्या आई आणि त्या भाजीपाला करायला इकडं मागं थांबल्यात. शेपूची भाजी आणली. आणि मग भाजीपाला करून झाल्यानंतर आमचा आवडता मॉल स्टेट बँकेसमोर म्हणजे इकडं खाली, तर इकडं स्वस्त दरामध्ये अनेक किराणा माल भेटतोय. आम्ही चौघाही मायला का इकडं आलो आहे. आता रामदासना कॅरेट घेतला आहे. मसाला असो, डाळी असो, काही सगळा आठवड्याचा म्हणा किंवा महिन्याचा बाजार आम्ही इथंच करतोय या मॉलमध्ये. मसाला सगळं भेटतं तिथं. आणि पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळं थोडीशी बाजारामध्ये आज गर्दी कमी आहे.
तर मित्रांनो आमचे जे दुसरे मित्र आहेत मेजर गर्जे सर, तर ते पण आम्हाला भेटले या ठिकाणी आणि ते पण आपले सबस्क्रायबर आहेत आणि तसेच त्यांचा पण एक मोठा यूट्यूब चॅनल आहे. तर ते आवतून आम्हाला ते राजस्थानला राहतात, मेजर आहेत ते आणि राजस्थानला ते आपल्याला जयपूर या ठिकाणी.
हा, राजस्थान जयपूर.
आणि एवढे मोठमोठे माणसं आपल्याला भेटणं म्हणजे एक खरंच मोलाचं काम आहे. आणि सर आपल्या चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव सुभाष गाजरे ब्लॉग चॅनल, Marathi.
सुभाष गाजरे ब्लॉग चॅनल आहे त्यांचा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. तर मस्त त्यांचा पण चॅनल आहे. तर एक आपले भारतीय वीर जवान आहेत, तर नक्कीच मित्रांनो एक अभिमान आहे आम्हाला, त्यांना पण सपोर्ट करा. आपले भारतीय वीर जवान आहेत ते आणि तरी पण त्यांचा पण एक ब्लॉग चॅनल आहे मस्त. तर मी त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सर तुम्हाला काय वाटतं आमच्या चॅनलविषयी काही?
चॅनलविषयी नक्की मी बोलण्याचं हे सांगेल की मी माझं जे चॅनल चालू केलं तर अ, यांचे ब्लॉग मी पाहायचो आणि एकदम साधं व्यक्तिमत्व आहे आणि बोलण्यामध्ये टापटीपणा, जरी व्यक्तिमत्व साधं जरी असलं तरी त्यांच्या बोलण्यामध्ये जे उच्चांक आहे तो कोणी शब्दात सांगू शकत नाही.
हां
आणि एक अ, चांगल्या पद्धतीने त्यांचा चॅनल चालतो, त्याच्यातून मोटिवेट होऊन मी माझा चॅनल चालू केला आणि कशा पद्धतीने चालू करायचा, कसं एडिट करायचं, कसं थंबनेल द्यायचं, सगळ्या प्रकारची माझी छोटी छोटी अडचण यांनी दूर केली. आणि त्याच्यात माझं एक कर्तव्य बनतं एवढ्या चांगल्या पद्धतीने. आता माझ्या चॅनलवरती जवळजवळ पावणे तीन हजार माझी सबस फॅमिली झालेली आहे आणि जवळजवळ पाच लाखाच्या वर व्ह्यू गेलेत आपल्या चॅनलवर.
हा हो हो
तर चांगल्या पद्धतीने चॅनल चालतोय. यांचं भरपूर चांगलं असं गायडन्स आहे मोठ्या प्रमाणात. आणि मग आल्यानंतर यांची गाठ मला घ्यायची, मागच्या सुट्टीमध्येच गाठ घ्यायची होती, परंतु कामानिमित्त वेळ नाही भेटला. पण ह्यावेळेस मी जाणून बुजून पूर्ण फॅमिलीचा प्लॅन केला की भंडारदऱ्याला गेल्यानंतर यांची गाठ होईल आणि तो मी प्लॅ प्लॅन केला आणि इथं आलो.
योगायोग योगायोग आला.
आणि ते योगायोग असा झाला की आज नेमकी ते फोन घ्यायला राजूरमध्ये आले ते आणि मग फोन झाल्यानंतर म्हणले मी इथंच आहे, मग आमच्या रूटवरतीच होते, तर मी इथे येऊन त्यांची गाठ घेतली.
हां
तर यांचा चॅनल खरंच चांगला आहे आणि यांना ज्या पद्धतीने सपोर्ट करताय त्या पद्धतीने माझ्या चॅनलवरती जाऊन पण तुम्ही एकदा पहा व्हिडिओ कसे असतात. मी मोटिवेशनल व्हिडिओ टाकतो आणि सुट्टीला आल्यानंतर जी माझी ए, फौजी लाईफ असते त्याविषयी व्हिडिओ टाकत असतो. नक्की एकदा चॅनलवरती जा, व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, नाहीतर काय अडचण नाही तशी.
नाही, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईलच आणि सबस्क्राईब करायच पाहिजे.
हो,
अशा माणसांना सहकार्य नाही करायचं मग कोणाला करायचं नाही का? हां, तर असो चला मित्रांनो, हे पण भेटेल, त्यांना पण उशीर होईल जायला आणि आमचा पण परिवार आज पाऊस पण भरपूर आहे, वरच थांबवला आहे. तर एक दहा मिनिटाचा वेळ देऊन मी यांना भेटायला आलो. तर धन्यवाद सर. आपण
thank you sir, thank you.
आणि बराचसा बाजारामधून फिरून आलो होतो आणि मग पोराला भूक लागली होती. रामदाची आई म्हणून मलाही भूक लागली, मग त्याने घेतलं पुरी भाजी आणि मला पाववाडा जास्त आवडतो, मग मी घेतलाय पाववाडा आणि बसलोय खात पाववाडा. या मित्रांनो पाववाडा खायला. मग आता काय, आणि आता तर मोकार पाऊस आलाय पा, लोका छत्र्या पांघरूनच असा बाजार करतात ते. आणि आज दिवसभर पक्का पाऊस आहे मित्रांनो, सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं गर्दी कमी आहे फार. आणि आता आपली घरी निघायचे, थोडासा आता पोराली खाऊ घेऊ. आता इकडे एक हॉटेल आहे पा, बुंदी जिलाबी सगळं भेटत तिकडं, भेळ. मग तिथं आता आपण थोडासा पोराली खाऊ घेतोय. आणि मग आता आलो इकडं गाड्यांका बसाय. इकडं आपल्या गाड्या राहतात, जिबा पिकअप सगळ्या गाड्या राहतात तिथं आपल्या आपल्या भागात जाणार आहे तिकडं. मग पक्के लोक बसले तिकडे पहा, आम्ही बसलो इकडंच. आता थोडासा पाऊस आलाय, मग निवारा इकडं ना बसाय. तर चला मित्रांनो, आता आलोय घरी आम्ही. आधी ते गेलाय झोपून. आजची शॉपिंग कशी काय वाटली? महागातच पडली ना आजची,
हा मग आता मोबाईल मुळे मागत पडलं.
पण मग पाऊसही थांबला, बरं झाला आहे का नाही थोडासा.
हा ना, नाही पांघरायची आहे.
पांघराची लय हाजी होते मित्रांनो. आता चला आलोय घरी आता. तर मित्रांनो अशा प्रकारे आज आम्ही परिवारासह आमचा आठवडे बाजार राजूर या ठिकाणी गेलो होतो आणि एक मोबाईल पण घेतला आणि पाऊस पण भरपूर होता आणि आता आलोय घरी. आणि हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, हाईप करा, एक लाईक पण करा. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.